तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की नंदिनीला पलंगावर चिठ्ठी दिसते. ती चिठ्ठी हातात घेऊन ते वाचते, फार इमोशनल होते. चिठ्ठी डा जागेवर ठेवून तिथून निघून जाते. त्यानंतर जीवा तिथे येतो. ती चिठ्ठी त्याला काव्यापर्यंत पोहोचवायची असते. कसंही करून काव्यापर्यंत चिठ्ठी पोहोचली पाहिजे म्हणून तो काय करतो, अनिशाला फोन करतो. मात्र अनिशा त्यावर भयंकर चिडली असते. ती त्याला म्हणते, आधी तुझं काम सांग तरच मी तिथे येईल. मग तो म्हणतो, माझ्याकडे एक चिठ्ठी आहे आणि ती चिठ्ठी तुला कसंही करून काव्यापर्यंत पोहोचवायची आहे. मात्र ती नकार देते. ती म्हणते, तुझी चिठ्ठी आहे, तूच पोहोचव, मी काय तुझी मदत करणार नाही. मात्र जीवा तिला रिक्वेस्ट करतो की बाई, ह्या नात्यामध्ये ना मी खूप घुसमटतोय, तर प्लीज माझी एवढ्या वेळेस मदत कर आणि हे काम तूच करू शकते. म्हणून कसं बसं अनिशा तयार होते. मग मात्र जीवाला पुढचा प्रश्न हा पडतो की आता अनिशाला ही चिठ्ठी द्यायची कशी, आणि हातात जर घेऊन जाताना कोणी बघितलं तर भलतेच प्रश्न पडतील. म्हणून तो जाताना तर बघतो की पार्थकडे एक पुस्तक असतं आणि त्या पार्थला ते पुस्तक अनिशाला देत असतं. म्हणून जीवा पार्थला म्हणतो की दादा, हे बुक म्हणजे हे पुस्तक मी अनिशाला देतो, तू तुझं काम कर. मग त्या पुस्तकात चिठ्ठी ठेवून तो अनिशाला ते बुक म्हणजे पुस्तक आणि चिठ्ठी देतो. मात्र अनिशा अजूनही तयार नसते. ती म्हणते, ह्या चिठ्ठीत लिहिलं काय ते आधी मला सांग, आणि चिठ्ठी तुझी आहे तर तुझंच काम आहे, तू तिला दे. कारण मी बघितलंय की जीवा तुझ्या लग्न जीवा काव्या तुझ्या मागे इतकी फिरायची, त्यावेळेस तू तिला तू तिला ॲटिट्यूड दाखवायचा, तिला लांब पळवायचा. मात्र लग्न झाल्यानंतर तू तिला झुलत ठेवतोय काय, तू तू तुझंच आयुष्य जग, तिला तिचं आयुष्य जगू दे. मात्र जीवा तिला रिक्वेस्ट करतो की मी तुला आता एक अशी गोष्ट सांगतोय जी मी आत्तापर्यंत कोणाला सांगितली नाही आहे. जीवा तिला म्हणतो की मी लग्नातसुद्धा काव्याला हेच म्हणालो होतो की लग्न मोड, मंगळसूत्र काढ आणि खरं खरं सगळ्यांना सांगून टाक. मात्र तिने ऐकलं नाही आणि आता ती मला म्हणते की मी हे नातं, आमचं नातं सगळ्या जगाला सांगावं, पण आता मी असं काही करू शकत नाही, म्हणजे मी तिच्या घरच्यांना किंवा माझ्या घरच्यांना दुखवू इच्छित नाही. मग हे सत्य ऐकल्यानंतर मात्र अनिशा फारच इमोशनल म्हणते, हे खरं आहे का? तो म्हणतो, हे सगळं खरं आहे आणि मी माझ्या मनातले विचार त्या चिठ्ठीवर लिहिलेत. या चिठ्ठीत आम्ही मूव ऑन म्हणायचं, म्हणजे तिला कळेल ही चिठ्ठी वाचल्यानंतर की आता मी सगळं सोडून पुढे जायचा विचार करतोय आणि तिलाही कळेल की आमचं नातं संपलंय. आणि मित्रांनो, तिकडे काव्याच्या घरी मात्र वेगळंच काहीतरी चाललं. तिकडे काव्याच्या घरी तिचे मामा मामी येतात त्यांच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका द्यायला आणि तिचे आईवडील, हे काव्याचे आईवडील त्यांचं खूप उत्साहाने स्वागत करतात, जणू का त्यांच्यामध्ये काही झालंच नाही आहे. हे काव्य बघत असते आणि ती प्रचंड चिडते, कारण की मामी तिला पेढा भरवायला जाते, त्यावेळेस पेढा खात नाही. त्यावेळेस काव्याचे वडील म्हणतात की ती फक्त आता आमच्या जावईबाबाच्या हातूनच पेढा खाते किंवा गोड खाते. मात्र पुढचा प्रश्न मामी असा विचारते, काव्याचा स्वतःचा तोल सुटतो. मामी तिला विचारते, आम्हाला गोड बातमी कधी देणार? मात्र काव्या इतकी भयंकर चिडते, ती म्हणते तुम्ही इतके लोक स्वार्थी आहात की तुम्ही माझा विचारच केला नाही की माझ्या मनात काय चाललंय, मला कोणाशी लग्न करायचंय हे तुम्ही एका शब्दातही विचारलं नाही मला. तुम्ही फक्त तुमची इज्जत, तुमची इब्रत एवढंच बघितलं आणि माझा बळी दिला. मामा तिला सांगत जातो की ती वेळ तशी होती कारण समोरचे लोक तुझ्या बापा जीवावर उठले होते. मग ती म्हणते म्हणून तुम्ही माझा बळी दिला काय? मग सगळेच निरुत्तर होतात.
तिचे बाबा तिला म्हणतात की तू आता नीट बोलायला पाहिजे, तुझं लग्न झालं आहे आणि तू आता जे आहे ते स्वीकारलं पाहिजे, ही तुझी नियती आहे. मात्र ते पुन्हा म्हणते ही माझी नियती नाही तर तुम्ही माझं आयुष्य बरबाद केलं एका क्षणामध्ये. त्यामुळे मी ती ती चिडून तिथून निघून जाते.